राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारला सादर. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणार, सरकारची विनंती जरांगेंनी धुडकावली. मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाने केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आला. 23 जानेवारीपासून सुरू झालेलं हे काम अखेर पूर्ण झालं. मात्र आता अहवाल सादर झाल्यावर सरकारची खरी कसोटी आहे. मराठा समाज सामाजिक मागास असल्याचं अहवालात म्हटलंय. सरकारने मराठा आरक्षणासाठी 20 जानेवारीला विशेष अधिवेशनही बोलावलंय.
जो 1 लाख 59 1 लाख 1 करोड 58 लाख कुटुंब याच्यामध्ये कव्हर झालीत आणि हा जो सर्वे केला आहे, हा जो स्टडी आहे, हा आमच्या माहितीनुसार भारतातला पहिला प्रयत्न आहे आणि हा पहिला सर्वे आहे की ज्याच्यामध्ये संपूर्ण एखाद्या राज्याची जवळजवळ संपूर्ण एलिजिबल पॉप्युलेशन कव्हर झालेली आहे.
सदर अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला जाईल आणि त्यासाठी विशेष अधिवेशन 20 तारखेला, 20 फेब्रुवारीला आपण जाहीर केलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये चर्चा होईल. ओबीसीला कोणताही धक्का न लावता, इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देता येईल.
मागासवर्ग आयोग अहवालात काय आहे? मराठा समाज सामाजिक शैक्षणिक मागास असल्याची शिफारस मागासवर्ग आयोगाच्या अहवालात करण्यात आली आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण देण्यात येणार आहे. कुणबी नोंदी असलेल्यांना आधीपासून मिळणारं आरक्षण मिळत राहणार. 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी असलेल्यांना नव्या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. कोणत्याही नोंदी नसलेल्या सर्व मराठा समाजाला सरसकट स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण म्हणजे मराठा समाजासाठी वेगळी कॅटेगरी करणार आहेत.
ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायदा आहे, त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करावीच लागणार आहे, त्याशिवाय आंदोलन थांबत नसतं.
त्यावेळी 102वी अमेंडमेंटमुळे राज्याला अधिकार नव्हते, पण त्यानंतर 105व्या अमेंडमेंटनुसार राज्याला अधिकार आहेत आणि त्या अधिकारा अंडर ह्यांनी यावेळी हे सर्वेक्षण केलेलं आहे. दुसरं, आताचा जो सर्वे होता तो सॅम्पल सर्वे नव्हता, तर तो एक्सटेन्सिव्ह सर्वे होता. मोठ्या प्रमाणात सर्व जवळपास केलेलं आहे त्यांनी.
2.25 कोटी जवळपास.
मागासले पण सिद्ध करण्याचं, तर ते मागासले पण कशा पद्धतीने सिद्ध केलं आहे राज्य सरकारने किंवा या OBC कमिशनने, ते बघणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यावरती सर्व मराठा समाजाचं आरक्षण त्याच्यावरती.
तर 6 दिवसात 27 लाख लोकांचं तुम्ही कुठल्या आधारावर सर्वे केला? जो थातूर मातूर जो सर्वे आपण केला, पुन्हा आपण या खोटारडा आरक्षण देऊन पुन्हा आपण मराठा समाजाला फसवणार आहात का, हा पहिला प्रश्न आहे.
की जर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी अशा पद्धतीची शंका व्यक्त केली असेल तर त्यांच्या मनामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही हेच आहे. आपण जे जमलेलो आहोत यांनी जरी आजूबाजूला काही चौकशी केली किंवा सर्वेला लोकं आली होती का, ॲप घेऊन आली होती का, तर ह्याच्यातले 99% लोकं सांगतील की आली होती. मग सर्वेवर शंका घेणं म्हणजे मराठा समाजाला आरक्षणाला विरोध करणं असं माझं मत आहे.
नाना पटोलेला पहिला प्रश्न आहे की त्यांनी राहुल गांधींना समजावून सांगावं. राहुल गांधी हे रोज ओबीसीचा अपमान करतात. मी राजीनामा मागितला होता नाना पटोलेचा, काहीच बोलले नाही. विजय वडेट्टीवारांनी राजीनामा द्यावा, कारण राहुल गांधींनी 5दा ओबीसीचा अपमान केला. त्यांना काय अधिकार आहे बोलायचा? ज्यांनी कधी ओबीसीला न्याय दिला नाही, ज्यांना कधी मराठा समाजाला न्याय दिला नाही.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मनोज जरांगेंनी तातडीने आंदोलन मागं घ्यावं असं आवाहन करण्यात आलंय. मात्र ही मागणी जरांगेंनी धुडकावून लावली आहे.
एक सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं मला वाटतं उचित नाही आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन देखील मागं घेतलं पाहिजे.
शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब मराठ्यांना आरक्षण देणार, ते विश्वास गमू देऊ नका. आणि ते पण 20 तारखेच्या आत तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. नसता आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहे.
मात्र या अहवालावर ओबीसी नेत्यांनी शंका उपस्थित केल्या आहेत. राजकीयदृष्ट्या प्रभावी मराठा समाज सामाजिकरित्या मागासलेला कसा, असा सवाल उपस्थित झालाय. घाईघाईत तयार झालेला अहवाल कोर्टात टिकणार नाही असं ओबीसी नेत्यांनी म्हटलंय.
सामाजिकदृष्ट्या आणि उद्या भीती माझ्या मनामध्ये जरूर आहे, अर्थात ती जरतरचा प्रश्न आहे की उद्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं ठीक आहे ते मागास आहेत पण वेगळं आरक्षण 50%च्या वरती देता येणार नाही आणि मागास असेल तर टाका ओबीसीमध्ये, म्हणजे झालं का सगळं बरोबर.
बंगला असेल तर झोपडी लिहायची, पक्का घर असेल तर झोपडी लिहायची, का सर्व्हिस असेल तर आम्ही रोजंदारी म्हणून लिहितोय, बागायत जमीन असेल तर कोरडवाहू म्हणून लिहितोय. अशा प्रकारे हे जे सर्वेक्षण केलं आहे आणि ते सगळं ज्यांनी त्यांनी सांगितले लिहिलेलं आहे आणि तशा सूचनाही दिल्या गेल्या होत्या.
की बिहार राज्यामध्ये ज्याप्रमाणे सर्व जातींची जातनिहाय जनगणना करून सर्व जातींची आकडेवारी जाहीर करण्यात आली होती, त्याच प्रकारे एवढ्या यंत्रणेचा वापर करून Maharashtra मध्ये सर्व जातींची जातनिहाय जनगणना करून त्याची आकडेवारी घोषित करावी.
मराठा समाजातील व्यक्तीची कुणबी म्हणून नोंद आढळल्यास त्याला ओबीसीमधून आरक्षण दिलं जात असताना आता मराठा समाजाला सरसगट आणि कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी राज्य सरकारकडून युद्ध पातळीवर पावलं टाकली जात आहेत.
आणि यामध्येच राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल राज्य सरकारला प्राप्त झाला आहे. त्यामुळे आता या इथून पुढे पावलं टाकत असताना राज्य सरकारला ती काळजीपूर्वक टाकावी लागणार आहेत आणि मागील त्रुटींचा विचार करावा लागणार आहे. या सगळ्यांचा विचार झाला तर मराठा समाजाला सरसगट आणि कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळेल हीच अपेक्षा. कॅमेरामॅन प्रशांत माने, समी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.